हाय फ्रेंड्स, तर आज आहे संडे आणि माझी आंघोळ वगैरे झाली आणि मी बनवते नाश्त्याला. तर लेटच उठले होते मी, आज संडे त्याच्यामुळे निवांत उठले होते. I think साडेआठ की पावणे नऊ वाजता उठले होते आणि आंघोळ वगैरे झाली आणि ह्यांना जायचं होतं ऑफिसला, त्याच्यामुळे नाश्ता बनवायचा लवकर. तर नाश्ता बनवायला घेतला, देवपूजा झालेली. तर आज बनवणार होते उपीट भरपूर दिवसातून. तर टोमॅटो वाटाणा वगैरे घालून, वाटाणा पण होता घरात, तर म्हटलं वाटाणा पण घालावा, तर वाटाणा वगैरे घालून मग करणार होते. तर आराध्या इथं बोलत होते, मी आज रविवार आहे त्याच्यामुळे खंडोबाची गाणी लावलेली. तर आराध्या इथं बोलत होती की ते खंडोबाचं एक गाणं आहे, तीच सांगत होती की ते लावायला, ते लाव म्हणून. तर माझं चाललेलं इथं कांदा वगैरे कापायचं उपीटसाठी, कारण त्यां ते गेलेले आंघोळीला आणि त्यांना जायचं होतं लगेच ऑफिसला. आंघोळ केल्यानंतर ते नाश्ता वगैरे करून जाणार होते, त्याच्यामुळे माझी गडबड चाललेली. आणि ती बोलत होती की गाणं लाव मम्मी, ते खंडोबाचं गाणं लाव, खंडोबाची पोरगी हरवली, खंडोबाची पोरगी हरवली. मला एवढं हसायला आलेलं ना, अशी ती सांगत होती. तर ते वेगळंच गाणं आहे, ती लाव बोलत होती ती. तर आता इथे तुपात मस्तपैकी रवा भाजून घेतला आहे आणि जास्त केलं म्हटलं मुलं पण खातील, पण त्यांनी काय खाल्लंच नाही दोघांनी पण, शिल्लक राहिलं उपीट. तर आता इथे तेल टाकलं आहे, आता तेलामध्ये कांदा भाजून घेते चांगला. आणि उपीटमध्ये मला कांदा जास्त खूप आवडतो, म्हणजे कांदा जास्त टाकते मी. तर जिरं मोहरीची फोडणी देते आता, जिरं मोहरी कढीपत्ता आणि मग मिरच्या, त्याच्यानंतर मग कांदा टाकते. तर असं मोबाईल थोडा हलला होता की काय काय माहीत, असं थोडं अन धुरकट दिसतंय. तर आराध्याचं इथं चाललंय बघा ती. आणि आधीला पण आंघोळ घालायची होती, दोघांना पण घालायची होती आंघोळ. म्हटलं नाश्ता करून मगच आंघोळ घालावी त्यांना. तर ही बघा ॲपल घेतलं हिनं खायला. ते उठलं की काय नाही काय खायला घेतात, त्यांना किती वेळा सांगितले आंघोळ केल्याशिवाय खायचं नाही, पण ते ऐकतच नाहीत. आणि कापती आता तिचं तीच, मी दिलं नाही त्याच्यामुळे तिचं ती कापती आहे. तर मिरची टाकली बघा. आणि उपीट भरपूर दिवसातून मी केलं होतं, त्या दिवशी रवा केलेला नाश्त्याला, आज उपीट म्हटलं करावं. दररोज नाश्त्याला वेगळं काय करायचं हा एक प्रश्नच असतो. तर इडली म्हटलं होतं मी आज करणार होते, पण इडलीला सांबार आणि चटणी करायला पण वेळ लागेल, त्याच्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे आज उपीट करता येईल, परत मग इडली वगैरे करता येईल परत. तर बघू आता उद्या वगैरे मी करणार आहे इडली, कारण डोसा इडली त्या दोघांना खूप आवडतं. तर बघा आता कांदा टाकलाय, कांदा भाजून घेते.
आणि उपीटमध्ये वाटाणा, बटाटा वगैरे असं खूप छान लागतं. तर शेंगदाणे मी टाकायचे विसरले आज, तर वाटाणा होता त्याच्यामुळे बहुतेक विसरले. आणि ह्यांनी पण काय बोलले नाहीत की शेंगदाणे नाही टाकले, नाही तर ह्यांचं लगेच असतं शेंगदाणे संपले काय, शेंगदाणे नाहीत काय घरात, शेंगदाणे का टाकले नाहीत, असं असतं ह्यांचं लगेच. त्यांना उपीटमध्ये, पोह्यामध्ये, मसाले भातामध्ये शेंगदाणे हे लागतातच लागतात. तर आता कांदा, टोमॅटो आणि वाटाणा पण टाकला आहे, तेलामध्ये चांगला परतून घेते. आता टाकते हळद, तर हळद पण टाकली आहे. आणि आता पाणी टाकते, मीठ टाकते आणि कोथिंबीर पण चिरून ठेवलेली ती नंतर उपीट झाल्यानंतर टाकणार त्याच्यावरती. आता बघा पाणी टाकलं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊन देते, कारण वाटाणा पण टाकलाय, वाटाणा पण शिजला पाहिजे त्याच्यामध्ये. तर आदिराज बघा हळद खातोय, बोलला मला हळद खायची. आणि आराध्याला नादीला खूप हळद खायची सवय, त्यांना हळदीची म्हणजे भरणी दिसली की ते खातातच खातात. तर चांगली उकळी फुटली आणि दोन तीन मिनिटांनी उकळून दिल्यानंतर मग मी टाकला आपला रवा भाजलेला आणि चांगला असा हलवून घ्यायचा, नाही तर मग गाठी राहतात त्याच्यामध्ये, हलवलं नाही व्यवस्थित की. तर कोथिंबीर पण बघा चिरून घेतली, एका साईडला ठेवली. आणि इथे आधीला मी ब्रश करायला दिला होता बाथरूममध्ये, तर त्याला म्हटलं होतं ब्रश कर, त्यामुळे मी ॲप्रन पण काढले. तो का तो नाक <laughs> उघडाच नाचतोय कसा आत बाहेर ब्रश करत करत. तर त्याला मी बोलत होते की आतमध्ये थांब म्हणून बाथरूममध्ये. त्यांना नाश्ता दिला की मग त्याला आंघोळ घालून घे घेणार होते मी, त्यामुळे मी ॲप्रन पण काढलं होतं. तर सकाळचं सगळ्यांचंच अशी गडबड होते. संडे होता आज, लेटच जरा उठलेले. तर झालं आता आपलं उपीट मस्तपैकी, या सगळेजण खायला उपीट. तर बघा आपलं उपीट, वाटाणा, टोमॅटो सगळं कसं भारी भारी दिसतंय, कढीपत्ता वगैरे मस्त उपीट पौष्टिक असं झालंय तयार.
हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे, तर सगळ्यांना हॅपी संडे. तर बघा मी आत्ता कपडे चेंज केले, सकाळी मॅक्सी घातलेली म्हणजे गाऊन, कारण कपडे आणि लादी वगैरे पुसताना खूप खराब होतात कपडे आणि मग ओली वगैरे पण होतात, त्याच्यामुळे मग मी लादी कपडे सगळं करून घेते, भांडी वगैरे, आणि नंतर मग कपडे चेंज करते. तर हा टी शर्ट भरपूर दिवसातून आज घातला आहे, पण हे इथं ना आतमध्ये थोडंसं असं टोचतं, त्याच्यामुळे मी घालत नाही. आणि सगळं काम झालं आहे आत्ता. आणि हे काय नाही, साहेब जेवायला ते ऑफिसला गेलेत आज, भरपूर दिवसातून संडेला ऑफिसला गेलेत, काम आहे त्यांचं त्याच्यामुळे. आणि तर आम्हीच आहे जेवायला. तर आता मी डाळ आणि भात लावलाय, चला तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथे भात, डाळ लावली आत्ताच भात झालाय. तर रेग्युलरचे तांदूळ पण माझे संपले जे मी वापरते कोलमचे. तर आज बनवलाय मी बिर्याणीचा जो तांदूळ होता घरात शिल्लक तोच बनवलाय. आता बघू कधी सामान भरते, जवळ लवकर सामान पण भरावं लागेल. आणि तर असेच कंटिन्यू राहा. आणि आदिराचं काय चाललंय मी दाखवते तुम्हाला झेंडा घेऊन. आणि थोडंसं आता उन्हात बसणार आहे मी, तर उन्हात बसते थोडा वेळ, कारण ऊन आत्ता ह्या वेळेसच दारात येतं, मग ऊनच नसतं, ऊन नाही भेटत. तर दरवाजात आता ऊन आलंय तर थोडा वेळ बसते. दररोज तर नाही भेटा भेटत बसायला, पण आज आहे टाईम तर थोडं बेस बसते डाळ शिजूस तोपर्यंत. आणि मग नंतर आजचा डे दिवस कसा जातोय तुम्हाला दाखवते, तुमच्याबरोबर शेअर करते. चला झेंडा, हां काय बोलायचं पिल्या बोल. हां एक ही नारा गूंजेगा. हां पुढं. हां जय जय श्री राम बोलेगा ना.
हाँ,
हां जय श्रीराम बोल,
जय श्री राम
फक्त असं बोल जय श्रीराम.
जय श्री राम,
श्रीराम नाही पिलू, श्रीराम, श्री राम.
श्री राम, श्री श्री राम.
ठेवा की आता, बास की झालं.
कुठे ठेवायचं?
कुठे ठेवायचं? रेडी झालंय आता आपलं जेवण. तर काय बनवलंय? डाळ आणि भात आणि लोणचं.
दादा
तर या सगळे डाळ भात खायला. आता आपण डाळ भात खायचा. काय करायचा आधी? डाळ भात काय करायचा?
दादा पैसा
वरपायचा ना. काय करायचा? नीट बोल. मम्मी नाही बाबा कट्टी तुझ्याशी. काय करायचं आराध्या?
वर पैसा.
डाळ हां वरपायचा आपण. या तुम्ही पण डाळ भात वरपायला सगळेजण.
हे बघा डाळ भात.
आणि आता होते घरात दोन नारळ, तर म्हटलं आज आहे टायमिंग तर नारळाचं काहीतरी बनवूयात. तर चला दाखवते तुम्हाला नारळाचं मी काय बनवते. तर आता मी घेतला आहे नारळ फोडायला, तर त्याला थोडं केसर बाकी होतं, एका एका नारळाला नव्हतं, एकाला होतं, मग ते म्हटलं काढून घ्यावं. तर बघा मला सगळी कामं जमतात, <laughs> तर ऑलराऊंडर आहे मी सगळ्यात. सगळी म्हणजे अशी सगळी नाही बोलणार, पण अशी कामं जमतात, मी केलेली आहेत त्याच्यामुळं. तर बघा आता मी कशी काढून घेते. तरी हे लगेच निघालं, पण जास्त असतं ते सुद्धा मग मी लगेच काढते, मला येतं काढायला.
तर काढून घेते नारळाचं हे. तर झालं आहे आता आपलं काढून. तर दोन नारळ होते त्या, तर मी म्हटलं की आता आहेत तर मग त्याची बर्फी बनवावी. तर खोबऱ्याची बर्फी मी बनवणार आहे आज. तर बघा कशी बनवते. आता नारळ बघा मी कशी फोडते. तर मी अशीच नारळ फोडते आणि खोबरं म्हणजे लगेच निघतं, पाच मिनटात नारळ फोडून खोबरं तयार असतं. तर पाणी घेतलं आहे काढून, बघा असा फुटला आहे, थोडासा पुढेच फुटला आहे. तर असा सगळ्या बाजूने थोडा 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 मारून घ्यायचा. बघा खोबरं आपलं आपोआप बाहेर निघालं आहे. काहीच म्हणजे मला खोबरं काढावं लागलं नाही. आणि ह्यांना ते आमच्या येत नाही खोबरं काढायला कधी कधी, ते मी काढते. का हे तर कधी काढतच नाहीत, पण कधी सांगितलं आपण चुकून आपल्याला काय काम असेल तरीसुद्धा ह्यांना जमत नाही, मग माझं मलाच करावं लागतं. बघा पाच मिनटात कसं खोबरं आपलं काढून रेडी झालं आहे. फक्त नारळाला थोडं थोडं असे फटके द्यायचे, चांगलं खोबरं असेल तर लगेच निघतं.
तर बघा एवढं खोबरं खिसलंय, दोन नारळ फोडलेले. तर थोडासा ठेवलाय मी खोबरं, थोडंसं ठेवलंय कारण उद्या डोसा किंवा काही इडली वगैरे बनवली तर चटणी करायला होईल म्हणून थोडंसं खोबरं बाजूला ठेवलंय आणि एवढं खिसलंय. आता हे भाजून घेते आणि मी बनवते खोबऱ्याची वडी, म्हणजे खोबऱ्याची बर्फी. तर आता जरा थोडं थोडं भाजून घेते आणि खूप वर्षातून करते. माझे वडील बनवायचे, म्हणजे बनवतात, खूप छान बनवतात, त्यांना अंदाज वगैरे चांगला आहे. आणि आमच्यात कायम खोबऱ्याची बर्फी असायची कायम. तर बघू आता मी भरपूर दिवसातनं बघते साखरेचा वगैरे पाकाचा अंदाज कसा लागतोय, काय होतंय काय माहिती, पण बनवते. नारळ होते घरात, काकींनी ओटी भरलेली, तो एक नारळ होता आणि एक एक्स्ट्रा नारळ होता, दोन होते. तर म्हटलं आता आहेत नारळ तर काहीतरी बनवावं त्याचं. तर चला कंटिन्यू करा असंच, बघा मी कशी बनवते. संडे आहे आज, काय पोरांनी काही थोडंसं झोपून पण नाही दिलं, काय नाही, सारखे आत बाहेर इकडं तिकडं दीदीच्या घरी वरती खाली करत होते. आणि आदिराजला आत्ता झोपवलंय मी, आत्ता बघा पाच वाजलेत. आणि दीदी दीदी बरोबर आराध्या गेली कुठंतरी बाहेर फिरायला आणि त्याला फसवून गेले दोघं सगळेजण. तो एवढा रडत होता बिचारा, रडून रडून आता झोपला.
तर जास्त नाही खोबरं लाल होतोपर्यंत आपल्याला भाजायचं, थोडंसं एकदम भाजायचं आहे. तर भाजून थोडंसं मिक्सरला फिरवून घेते मी. आणि पाक पाक कशात तरी करायला ठेव, तोपर्यंत पाक पण होईल ना, पटकन होऊन जाईल. आता संडे असाच गेला, पोरं घरी असली की काही सुचूनच देत नाहीत, सारखे आत बाहेर इकडं तिकडं नाचत बसतात, त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं. तर पाच ते सहा मिनटं झालेत, भाजून घेतले चांगलं. आता आता मी साखर घालते डायरेक्ट, पाक नाही करत बसत. बघूया कसं होतंय. तर इथं साखरेचा अंदाज म्हटलं घ्यावा, किती वाट्या भरते बघूया खीस. तर दोन वाट्या आहे जवळजवळ, तर त्यानुसार मग मी साखरेचा अंदाज ठरवला, म्हटलं एक वाटी साखर घालावी. तर आता वेलची पूड टाकून घेते लागलीच, वास आत्ताच छान यायला लागलाय. आता डायरेक्ट साखर घालते. तर दोन वाट्या आहे खीस खोबऱ्याचा. तर बघा इथे एक वाटी सपाट एक वाटी घेतली साखरेची आणि तेवढी घातली. बघू आता कसं होतंय गोडीला वगैरे, अंदाजेच सगळं करते.
तर माझे वडील ना पाक बनवायचे, मी आता हे डायरेक्ट केले, बघू कसं होतंय. त्याच्यामुळे त्याच्यामुळे दे वेलची पूड टाकते.
तूप. तर इथं ताटाला पण तूप लावून घेते. ह्याच ताटात काढणार आहे वडी बनवायला, कारण खाली तूप लावलं ना की मग लगेच वडी निघते खालून, नाहीतर मग चिकटून बसते, त्याच्यामुळे तूप लावते खाली. तर आता हळूहळू साखरेला पाणी सुटेल आणि मग चांगलं साखरेच्या पाण्यात आपण चांगलं शिजून द्यायचं आणि जेव्हा घट्ट होईल, घट्ट व्हायला लागेल तेव्हा मग गॅस बंद करायचा. आता चला साखरेला हळूहळू पाणी सुटेल. चार पाच मिनिट आपण असंच हलवून मग मी झाकण ठेवून ठेव झाकण ठेवते जरा थोडा वेळ. इथे ताटाला सगळ्या बाजूने तूप लावून घेते. तर थोडंसंच आहे, त्याच्यामुळे मग मी ताटातच करून घेणार आहे. आणि आमच्या घरी नारळाची झाडं होती, म्हणजे माहेरी माझ्या, तर त्याच्यामुळे घरचेच नारळ हो असायचे, वडील माझे काढायचे. आणि मग घरी आल्यानंतर ना मग कायमच्या कायम आमच्या घरी खोबऱ्याची वडी असायचीच, कायम के करायचे माझे वडील. पाणी सुटायला लागले बघा हळूहळू साखरेला. थोडासा पाण्याचा शिपका दिला तरी चालतं, मी थोडासा दिला होता, म्हणजे पाणी मग जा लवकर सुटून मग ते शिजलं जाईल खोबरं त्याच्यामध्ये. तरी पाच सहा मिनिट तरी जाणारच, गेलेच. भाजायला आपल्याला चार पाच मिनिट गेले खोबरं, आणि ही प्रोसेस व्हायला I think सात आठ मिनिटे तरी गेली. तर झाकण तेच ठेवले मी ज्याला तूप लावलं होतं, त्याच्यामुळे तूप पण विरघळलं. आणि आता बघा गाजर पण होते दोन तीन घरामध्ये, तर म्हटलं गाजरचा हलवा पण करावा.
आणि गाजर पण होते दोन तीन, तर म्हटलं आता गाजरचा पण हलवा करू. दोन तीन दिवस झाले पडलेत गाजर असेच, तर त्याचा पण जास्त पण बारीक असल्यावर खिसायला येत नाही. बारीक आहेत गाजर खायला आणलेले. तीनच आहेत छोटी छोटी, जेवढा होईल तेवढा असा बनवते, वेस्टच जातील गाजर. मलाच आवडतो, माझ्यापुरता झाला तरी बास. आजचा संडे पूर्ण कामात हे काय काय करण्यातच गेला. थोडासाच होईल तेवढा करते आणि खाते.
गाजरची वडी पण छान होते. हलवा कसा करतो तसाच, पण खवा टाकायचा, मस्तच होते. बघू आता मी परत कधीतरी बनवेन. गाजरचा सीझन चालू आहे तोपर्यंतच बनवली पाहिजे. गाजर खिसत खिसत हे पण बघते, नाहीतर हे करपायचं. हे एका गॅसवर ठेवलेलं छोड बारीक गॅसवर, आणि खाली गाजर पण किसून घेत होते, कारण म्हटलं हे झालं की लगेच त्याच कढईमध्ये गाजर हलवा पण करता येईल त्यासाठी. तर हे अधूनमधून असं हलवत होते मी. नाही वडी चांगली झाली तरी हे असंच खायचं, असं पण छान लागतं. बघू कसं होतंय. पाणी थोडंसं आटून देते, नंतर मग गॅस घालवते. आटलंय आता पाणी बघा, त्याच्यातलं पूर्ण कोरडं झालं असं. तर आता काढून घेते. त्या साईडला बघा गाजर खिसून ठेवलेत, एकदम थोडेच होते, दोन तीनच गाजर होते, तेवढ्याचाच हलवा बनवणार आहे. तर पाणी आटले बऱ्यापैकी, आता काढून घेते मी. तर रेडी झाले, आता ताटामध्ये काढून घेते. आणि कढई गरम आहे तर गाजरचा हलवा पण करून घेते त्याच्यामध्ये लगेच. तर इथे तूप टाकले आणि तुपामध्ये गाजर दोन तीन मिनटं चांगलं भाजून घेते आणि आपला हलवा तयार करते. तर टाकल्यानंतर थोडंसं हलवते, नाहीतर करपल, त्याच्यामुळे तुपामध्ये दोन तीन मिनटं तरी चांगलं गाजर भाजलं पाहिजे, तरच छान लागतं ते. तर आता इथं वडीसाठी मी सगळीकडं व्यवस्थित पसरवून घेते. तर गरमच होतं मिश्रण, त्यामुळे उलाटनानं थोडं करत होते, पण उलाटनानं काय व्यवस्थित होत नाही, आपल्याला हाताने थोडं तरी करावंच लागतं. तर उलाटनानं थोडंसं मी सप सपाट असं करून घेतलं आहे, पसरवून घेतलं एकसारखं सगळीकडं. आणि आता हाताला थोडंसं तूप लावून हाताने दाबून घेते चांगली वडी.
तर बघा तूप घेतलं आहे थोडंसं, कारण गरम होतं म्हटलं थोडंसं भाजू नये त्याच्यामुळे ना हाताला पण चिकटू नाही, त्याच्यामुळे तूप लावलं मी हाताला. तर एकसारखं सा सगळ्या बाजूनी व्यवस्थित पसरवून घेतलं आणि असा थापून घेते थोडं थोडं. ज्या साईडला कमी आहे त्या साईडला थोडंसं टाकते. एकसारखं एका लेवलमध्ये सगळं पसरवून घेते. आणि इथे आपलं गाजर पण हलवते एका साईडला. गाजर पण दोन चार मिनटं चांगलं भाजून द्यायचं तुपात. तर बघा या प्रकारे मी दाबून घेतलं आहे सगळं खोबऱ्याची ती वडीचं मिश्रण. हाताने असं थापटून घ्यायचं, एकसारखं सगळ्या बाजूने झालं पाहिजे. बघा या पद्धतीने झालं आहे. आणि हात बघा किती लाल झाला आहे, गरम होतं ना त्याच्यामुळे लाल झाला लगेच हात. तर बघा आता तुपात चांगला गाजर भाजून घेतला आणि साखर टाकली. साखर टाकली. आता वेलची पूड टाकते. वेलची पूड वगैरे मी करून ठेवते, कारण लागते खीर वगैरे केल्यानंतर, गोड पदार्थ काय केल्यानंतर लागते, त्याच्यामुळे मग वेलची पूड करूनच ठेवते मी. तर वेलची पूड तयार होते. आता टाकते काजू. काजू मला जास्त आवडतात ह्याच्यातले, बदामापेक्षा काजू छान लागतात खायला, मग त्याच्यामुळे हातानेच असे फोडून टाकलेत काजू. आणि थोडाच आहे गाजर हलवा आणि आपल्यालाच खायचा आहे, काय पोटातच जाणार आहे, त्याच्यामुळे काय कसं तरी मग हातानेच ड्रायफ्रूट्स मी बदाम तर अख्खेच टाकलेत, काजू तरी तोडून टाकले आणि मस्त गरम उकळतं दूध टाकले. आता होईल आपला गाजर हलवा. तोपर्यंत वडी कापून घेते मी. परत सुकल्यानंतर ना वडी पडत नाही त्याची, त्याच्यामुळे थोडंसं गरम असेल तेव्हाच ही अशी वडी कट वडी कट पाडावी लागतात. तर या पद्धतीने बघा कापून घेते मी सुरीनं. उभ्या उभ्या कापायच्या, आता परत आडव्या कापायच्या. चौकोनी मस्तपैकी वड्या आपल्या झाल्या पाहिजेत. आणि इथे बघा असं कापताना वरती वरती थोडंसं अशी वडीचं ते खोबऱ्याचं यायचं. तर आम्ही म्हणजे मी काय करायचे लहानपणी, वडील बनवायचे ना तर खाऊन द्यायचे नाही, म्हणजे म्हणायचे वडी चांगली पडल्याशिवाय हात नाही लावायचा. आणि आम्ही रात्रीचंच बहुतेक करून बनवायचो आणि रात्रभर सुकत ठेवायचो आणि दमच निघायचा नाही, असं वाटायचं कधी खातोय कधी खातोय. तर अशा वड्या कापताना साईडला थोडंसं एखादा तरी तुकडा वगैरे असं निघायचं, चुरा, मग तो हळूच घ्यायचा आणि खायचा, असं करायची मी. असाच गोड गोड एंड करते आपल्या व्हिडिओचा. आणि कायम तुमचा सपोर्ट राहू द्या, आशीर्वाद द्या, चांगल्या चांगल्या कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि बघा आज मी दोन दोन गोड पदार्थ बनवलेत, तर
ते तुम्हाला आता पूर्ण ब्लॉगमध्ये बघायलाच मिळतील. आजचं संडेचं माझं कसं काय रुटीन होतं, आजचा संडे माझा कसा गेला ते मी दाखवलं आहे. तर आवडलं तर नक्की लाईक करा. तर असंच आता पुन्हा एकदा भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.